आत्ताच लोकसभेचं इलेक्शन झालेलं आहे. संभाजीराजे असतील, आम्ही सर्व शिवसैनिक असतील, आम्ही आघाडीचा धर्म पाळणारी माणसं आहेत. आघाडीच्या विरोधात कधी आम्ही बंड केलं नाही, करणार नाही. मग ती कोणची आघाडी असो, तानाशाही शिवसेना बीजेपी असो, शिवसेना पवार साहेब गट असो, कुठली आघाडी असो, परंतु आमच्या नेत्यांनी वरून आदेश द्यायचा आम्ही कामाला लागायचं. मला सुद्धा शिवसेनेचं काम करण्याला सुरुवात एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली, म्हणजे जवळजवळ छत्तीस वर्ष झालं मी शिवसेनेचं काम केलं. परंतु आतापर्यंत किती आले किती गेले, परंतु आम्ही आहे त्याच ठिकाणावर आहे. आणि म्हणून ओतूरकरांनी विचार केला का प्रत्येक वेळेस आयात उमेदवार करायचं, त्याचं काम करायचं, जय शिवाजी जय भवानी म्हणायचं. चाळीस चाळीस वर्ष जर शिवसेनेचं आपण काम करीत असेल तर आपल्या गावासाठी आपण का तिकीट मागू नये? आणि म्हणून राजांचं आमचं ठरलं की सुरुवात घरापासून करायची. शिवाजी सेठ गेलो उद्धव साहेबांकडे, आम्हाला तिकीट द्या, साहेबांनी तिकीट दिलं, जर घरातच आपला तपास नसेल तर कोण तपास? घर महत्वाचं आहे. आणि म्हणून ही काय कुठल्या गटाची मिटिंग नाही, कुठल्या पक्षाची मिटिंग नाही, ही मिटिंग आहे फक्त ओतूर मधून बावन्न वर्ष झालेली आहेत आणि ह्या ओतूराला न्याय मिळालेला नाही. तालुक्यामध्ये एवढं मोठं गाव असताना प्रत्येक वेळेस आपण दुसऱ्यांची कवर घोंगड्या उचलायच्या. आज हिवऱ्यासारखं पंधराशे सोळाशे मताचं गाव असताना चार चार वेळा आमदार होतोय आणि ओतूर हे वीस पंचवीस हजार मतदानाचं गाव असताना आमदार का होत नाही? आणि म्हणून ही पहिली मिटिंग आपल्या घरातली आहे. उद्या आघाडीला कोणाला तिकीट मिळालं म्हणजे आम्ही काही बंडखोरी करणार नाही, आम्ही आघाडीचा धर्म मोडणार नाही, याचा अर्थ आम्हाला तिकीट नाही. खासदारकीला अमोल कोल्हे साहेबांना आघाडीनं तिकीट दिलं, उद्धव साहेबांनी आदेश केला, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांपेक्षा शिवसेनेचे कार्यकर्ते जास्त पळाले.
आणि हे जे उमेदवार झाले, अमोल कोल्हे साहेब यांनी काल नारायणगावच्या आमच्या मेळाव्यात सांगितलं, शेठ सांगितलं का नाही? काय सांगितलं कोल्हे साहेबांनी? शिवसैनिक पेटत नाही आणि पेटला तर थांबत नाही म्हणला. खऱ्या अर्थाने जास्त विजय तुमच्यामुळे माझा आहे. आणि मग शिवसेनेला न्याय काय नको? आणि म्हणून आम्ही ठरवलेलं आहे, बसलेल्या सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की ह्या वेळेस ओतूरला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी आपण सर्वांनी एकत्र आलेलं पाहिजे. आपण आपल्या टांगड्या घालून कोणाला पाडायचं काम करू नये. नव्याण्णव टक्के आपल्याला मशालीला तिकीट मिळेल असा वरून शब्द आलेला आहे आणि म्हणून आपण कामाला लागलेलो आहे. मग तुम्ही मला दांगड साहेब तर तुमचे गुरु आहेत, दांगड साहेब माझे गुरु आहेत. दांगड साहेब तालुक्यात आल्यानंतर दहा वर्ष आमदार झाल्यानंतर खरी शिवसेनेची ताकद त्यांनी वाढवलेली आणि त्या ताकदीला जोर देण्याचं काम खऱ्या अर्थाने आमचे संभाजी सेठ असतील, भानुविलास गाढवे असतील आणि नंतरच्या फळीस आमचे दिलीप सेठ असतील. आणि म्हणून शिवसेनेत किती इच्छुक आहे, किती जणांना उभं राहायचं ते मला माहित नाही, परंतु ह्या वेळेस शेवटपर्यंत निष्ठेने ज्यांनी शिवसेनेत काम केले त्या माणसाला ओतूरमधून तिकीट मिळावा ह्या अपेक्षेने तुम्हाला आम्ही सर्वांना बोलवलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, आम्ही आघाडीच्या बाहेर अजिबात जाणार नाही. ओतूरमधून किती उमेदवार इच्छुक आहे मला त्याच्याशी काही कर्तव्य नाही, त्यांच्या विरोधात आम्ही जाणार नाही. आम्ही आघाडी पाहणारी माणसे तुम्हाला पहिले सांगितले. पण पन्नास पस्तीस चाळीस चाळीस वर्ष एक निष्ठेने जर माझ्या उद्धव साहेबांमागे आम्ही उभं राहिलो असेल तर आम्हाला न्याय का मिळू नये? आणि तो न्याय मिळवण्यासाठी आणि ह्या ओतूरला परत बावन्न वर्षांनी आमदार मिळावा याच्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात. आमच्या जयराम शेट्टी अठरा वर्षामध्ये दोन लाख नो नोटरी केल्या, त्याच्यात पंचवीस हजार नोटरी तर त्यांनी असे फुकाट केल्या. ती माणसं जागणार नाही का यांना? ते जर म्हणले का आज आमच्या ओतूरला तिकीट मिळाले तर जयराम शेठ बाहेर पडले तर पन्नास हजार मतदान जमा करू शकतात. माणसावर उपकार करायला शिकल्यानंतर त्याची फेड आपोआप होती. कालच्या इलेक्शन मध्ये तुम्ही बघितलंय तानाजी शेठ.
काय घडलं काय नाही. जनतेने जर इलेक्शन हातात घेतलं तर तुम्ही किती वाटलं ठोका, किती पळा, किती पैसे वाटा, फक्त जनतेने इलेक्शन हातात घेतलं पाहिजे. आणि म्हणून ओतूरकरांनी ह्या वेळेस इलेक्शन हातात घ्यायचं आणि ओतूरचा आमदार आपल्याला घडवायचा एवढं सांगतो. माझं भाषण संपतो. जय.